यायला लिहा लिहिताय कोणी तो? चला रे, ए जरा उठ रे निशा. ए उठ रे निशा.
फायनल मॅचची शूटिंग चालवले बांधवत्यात.
पटापट क्षेत्ररक्षण लावून घ्या.
ए निलेश दा ये रे.
मैदान खाली करायचं आहे.
मी ते आंब्यावर वाचताना लाईव्ह येतो असा.
उठ ना.
आपल्याकडे टाइम खूप कमी आहे, लवकरात लवकर खेळायला सुरुवात करावी.
किती लाईव्ह बघते त्या
आपापली जागा घ्या.
त्या युट्यूबवर दिसत, याच्यावर नाही दिसणार.
मग या कुठला आहे?
ह्यो लाव ना, ह्यो ॲपच आहे. काय यार झालं एक गाण मारीन.
राहिले.
चल.
चालेल चालेल शाना. घे क्षेत्ररक्षण लावून घ्या कुठून संघ लवकरात लवकर.
Hello hello.
Ball आतून जर गेला आणि तो डिक्लेअरच्या बाहेर जर पडला तर एकच राहणार का?
चालेल.
अनाउन्समेंट कर.
डायरेक्ट बोल.
बोलून घे. ते पहिले बोलत होता.
डिक्लेअरच्या आतून गेला तर एकच नाही ना.
हे नवीन
नवीन चेंडू तर
मोबाईल कुठे आहे?
अंपायर शकील कुठे कुठं आला काय झाला काय?
हॅलो हॅलो.
ए अंपायर शकील कुठे गायब झाला काय रे?
बॉल लाईनच्या बाहेर जर डिक्लेअर कडे पडला तर रन एकच देण्यात येईल.
ऋषी खोल रा. अंपायर शकील कुठे गायब झाला काय डायरेक्ट?
बॉल लाईनच्या बाहेर डायरेक्ट जर पडला डिक्लेअरच्या मागे तर तो डिक्लेअरचा एक रन देण्यात येईल.
हे मॅन ऑफ the
पण तो सामना सुरू करायचा आहे.
speed up, speed up.
पण तो सामना सुरू करायचा आहे. या मॅचसाठी पंच लागतील ते कल्पेशी गागस आणि विक्की घागस. दोघांची ड्रेसिंग सुद्धा बघायला गेली तर black and white, black and white. ते पहिलं षटक घेऊन येतात ते सोपान, स्ट्राईकला ते ऋषी. हे मागच्या मॅचचे हिरो राहिले. सलग दोन मॅच मध्ये दोन मॅन ऑफ the match घेतलेले ऋषी हे स्ट्राईकला आहेत आणि नॉन स्ट्राईकला आहेत ते
Pratik.
प्रतीक. पक्की दिलेला चेंडू हवे चेंडू मात्र डिक्लेअर जाताना, परंतु सुमितांचे उत्कृष्ट यष्टीरक्षण पाहायला मिळतं आपल्याला.
क्या केला असती?
एकच एक धाव धावसंख्या एक संघाचा नाही, वैयक्तिक खाते उघडताना येतो ऋषी. आणि गोट्यांची चलबिचल पाहता सर्व कार्यभार तेच सांभाळतात.
दोन वॉचिंग आहेत ना रे. ही धावपळ बघ गोट्याची,
विपुल भोईर उर्फ गोट्या, पूर्ण जबाबदारी टीमची त्यांच्या खांद्यावरच.
गोट्याची धावपळ बघ.
पुन्हा एकदा पटकी दिलेला चेंडू, परंतु
कपला
अरे यार यो बघ, यो गोट्या बघ, गोट्या.
झेल केलेला धरतीला दान,
सोन्या सोन्या सोन्या
सोन्या सोन्या
सोन्यांनी धरतीला दान केलेला हा झेल. एक धाव पूर्ण,
2 धावा.
धावसंख्या ती 2. सोन्याने सुंदर असा अलगद लाजत हातात आलेला चेंडू जमिनीवर आपटून दिला.
चल एका नो बघ
स्वतःला पटकी दिलेला चेंडू, परंतु तीच पट्टी तशी तशीच उचलून बाहेर टाकली ऋषी यांनी लॉंग ऑनला आणि 6 धावा, 6 धावांबरोबर धावसंख्या धरली ती 8.
8.
आता मात्र पहिल्या ओव्हरचा चांगला समाचार घेतो ऋषी सोपान यांचा. सोपान यांनी मागच्या मॅच मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं षटक हाताळलं होतं आणि आजच्या दिवसाचा
झुमकर ना
झुमच्या या रिचार्ज मला सांगतो, तुला सांगते बघ, झुमचं ऑप्शन आहे तर रिचार्ज नाही ना.
फायनल सामना बघायला मिळतोय. आजच्या दिवशी संघ विजय होईल तो थेट उद्या फायनलसाठी क्वालिफाय होणार.
700 रुपयाचे रिचार्ज सांगा.
आईचा बस रे.
आता बघूया कुरुंदमधला पुन्हा पटकी दिलेला चेंडू, परंतु तेवढाच उत्कृष्ट मारलेला आणि मात्र आता ऋषी यांची खेळ संपुष्टात.
कॅच. तो गोट्या बघ किती आवडतो.
सुंदर असं
तो गोट्या
क्षेत्ररक्षण सजवलं होतं, परंतु ते ऋषी यांना जाळ्यात फसवलं त्यांनी.
4 बॉल.
आता काय सुंदर असं झेल बघायला मिळेल आपल्याला. सर्व काही धुरा ही गोट्यांच्या खांद्यावर. त्यांनी जो फिल्डिंगचा सेटअप लावला होता आणि ज्या प्रकारे स्वप्नील यांना बॉल टाकायला सांगितलं,
मोठा मासा गळ्याला अटकलाय.
जवळजवळ पातीचा मासा त्यांनी गळाला लावला. खरं तर कौतुक करायला पाहिजे फक्त आणि फक्त गोट्या यांचं.
जाग्याव
बड्डे बॉय गोट्या.
जाग्याव जाग्याव.
वैयक्तिक 7 धावांवर पहिला गडी गारद झाला तो ऋषी यांच्या रूपाने.
यो कोण आला? ही शकील कुठे कोण आला यो?
डावखर आहे त्याचा फलंदाज हर्ष. स्ट्रायकर आहे
जर्सी नंबर 45 रोहित शर्मा यांची, परंतु रोहित शर्मा रायटिंग आणि हर्ष हा लेफ्टी.
लेफ्टी. ए किती ओव्हरी सामना आहे?
ए दादा दादा दादा
किती ओव्हरी सामना आहे?
सामना 2 षटकांचा राहणार आहे, तो दोन्ही संघांनी नोंद घ्यायची.
लाईव्ह चालू आहे, थांब जरा.
लाईव्ह चालू आहे.
जरे या बंद झाला.
ब्रॉडकास्टिंग लाईव्ह
क्षेत्ररक्षण करण्यास संघास एक विनंती आहे की आपण जेवढा उशीर कराल
त्या माईक पण कंटाळा तुला.
ये ये डेचा माईक बंद झाला.
तेवढा आपल्या अंधारात खेळावं लागेल.
तिच्यात पिन काढली ती पिन बघ.
समालोचन नाही का तुला? ठेव,
कंटाळा त्या माईक. या कोण बोले माझ्या तोंड लावताय माझ्या माईकला, कोण तोंड लावताय?
गोट्या आहेत.
क्षेत्ररक्षण लवकरच सजवायचं आहे,
गोट्या 700 रुपये खर्च रिचार्ज मार मोबाईलला, मस्त पैकी एकदम क्लीन मध्ये दिसेल.
काय गरज नाही.
क्लिअरिटी एकदम 700
2 महिने
अन्यथा तुम्हाला अंधारात खेळावं लागेल.
क्वालिटीमध्ये.
2 महिने रिचार्ज संपतील.
कोणता मोबाईल आहे गोट्या तुझा आहे?
बाहेरचा कोणी बोलला तर लगेच पेनल्टी.
हा तो वाईट फिरवला कोणी?
जो काय बोलणार फक्त गोट्या बोलणार, कुरुंद संघाकडून फक्त गोट्या बोलणार.
ऋषी चालत बघायला ना.
ए चेतन पाटील.
आणि गावचे माजी आणि पूर्व माजी दोन्ही सरपंचांचं एकदाच आगमन, त्याचसोबत आमचे इलेक्ट्रिशियन साडू आणि एक टेम्पो उद्योजक सुनील गवाळे, तसेच आमचे साडू संतोषजी गवाळे आणि माजी माजी
अरे दिला ना वाईट.
चांगले उठरे.
सरपंच विलास पाटील आणि चेतन पाटील यांना सर्वांना विनंती असेल की आपण स्टेजवर येऊन मंचाची शोभा वाढवायची आहे. उत्कृष्ट असे मारलेला चेंडू, परंतु तितकाच उत्कृष्ट आपल्याला गणेश यांच्याकडून झेल पाहायला मिळतोय. आणि आता दुसरा गडी गारद.
ए माचीस कुठे आहे माचीस?
मान्यवरांना विनंती आहे की कृपया व्यासपीठावर यायचंय.
कमिटीला काय सकाळपासून प्रॅक्टिस नाही ना फटाक्यांची, त्याच्यामुळे जमलत नाही.
आईला झुमिंग असते, एक नंबर काम झाला असतं.
पैसे दे ना मग.
पैसे मला विचार मारते.
कमिटीला सांग ना रिचार्ज मारायला.
आणि आमच्या गावचे माजी सरपंच विलास पाटील तसेच माजी सरपंच
हो ना, झुमिंग असते ना, क्लिअरिटी मारची चांगली.
कमिटीने 700 रुपयाचा योगदान करायचं आहे निशाण यांना.
चेतनजी पाटील तसेच इलेक्ट्रिशियन फायनल मॅचचा आनंद घेण्यासाठी आलेले आमचे प्रमुख पाहुणे यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
वा वा.
कृपया आपण स्टेजवर यायचंय. सुनीलजी गवाळे तसेच संतोषजी गवाळे, माजी सरपंच विलास पटेल, माजी सरपंच चेतन पाटील, इलेक्ट्रिशियन उद्योजक संतोषजी गवाळे तसेच टेम्पो उद्योजक सुनील गवाळे.
10 झालं का?
हल्ला सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. विकास
10.
धावसंख्या दुहेरी अंकामध्ये प्रवेश केलेले 10.
हे गोटे तुला सांगला सांगला सांग ना.
आणि आमच्या गावचे लाडके नेतृत्व तसेच पकवाज वादक बारकोजी भोईर यांचे आगमन झालेले.
लियापेक्षा भारी आहे या, सोपा आहे एकदम.
कृपया आपण स्टेजवर यायचं आणि स्टेजची शोभा वाढवायची आहे.
फक्त कसा सिरियस वाटताच बरोबर होईल.
हा, इथं गावात आहे, बोल ना.
गणेश.
ए जय, झोपेत जाऊ नको.
पुन्हा आपटे दिलेला चेंडू, परंतु दिशांत सुद्धा आणि गणेश यांच्याकडून अवांतर असे धाव आणि एक अवांतर धाव धावसंख्या होती
तुला बोललो जात आहे तरी पण 10 फोन का करतो?
11.
11.
हा, मग ठीक आहे ना, कर ना तर अजून.
आता गोटे मात्र गणेश यांना काहीतरी मार्गदर्शन करताना
हा.
भारताची भोईर यांचं आगमन झालेलं आहे. खूप उत्कृष्ट असं पटवलेला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने, परंतु एकदा परिपूर्ण काय उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण, परंतु ठीक आहे थोडीशी गचा आणि 2 धावा आणि 2 धावसंख्या झालेली ती 13.
13.
दुसरं षटक शेवटचं षटक म्हणून
गणेश.
षटकातील काय चेंडूचे
प्रतीक.
प्रतीक ते रुद्र नॉनस्ट्राईकला रुद्र अवतार घेतोय का काय?
रुद्र. वा वा.
दीपेश यांच्या हातात आणि खेळी बाद
खडवलीला किती वाजता? मला पण माणूस पाठवायला लागेल ना.
प्रतीक आउट झाला.
शुभम नाव काय आधी ना
काय तू
हा चालेल.
आणि प्रतीक
काय
घेऊन येण्यासाठी होतो आधी. आता आधीला नक्की आधी फटकेबाजी करायची होती की नंतर
काहीच नाही.
येता मी जातो 12 वाजता इथं.
त्यांनी ना घडवायला लावलाय, घडवायला लावलाय त्यांनी त्यांना.
किती बॉल खेळ, किती बॉल झालं?
येड्या हसतो काय?
झालं, एक
षटकातील काय चेंडू सुंदर असं गणेशांनी हाताळलेलं
3 बॉल बाकी आहेत.
3 बॉल बाकी आहेत जरा.
आणि त्रिफळाची मागून एक्स्ट्रा दाखवला आणि गणेशांनी त्याचा पूर्णपणे वेध घेतलेला आहे. हा बसलेला चौथा झटका आधी याच्या रूपाने आणि आधीची जागा घेते तो अवधूत, एक मराठी सुंदर गायक अवधूत गुप्ते आणि त्याच्यानंतर हा एक अवधूत.
यार 2 बॉल बाकी आहेत. खेळतो ना त्याला उतरवा ना तुम्ही.
आणि मात्र तो उचली गेलेला चेंडू पूर्णपणे निर्धाव पूर्णपणे बांधून ठेवलेले होते गणेशाने.
ए ऋषादा, छोटू भाऊ, ओ छोटू भाऊ,
दोन बॉल ना बाकी.
Last ball,
last ball एक चेंडू. किती रन झालं?
last ball, last ball.
लाल भाऊ आहे ना
किती रन झालं?
नवरीचा भाऊ, नवरीच्या भावाला बॉल लागत नाही.
धावा पूर्णपणे रोख लावलेली होती.
रन किती झालं?
धावसंख्या झालेली होती 13.
13 13. Last ball.
एकही धाव मला वाटतं अजूनपर्यंत खर्च केलेले नाही ते गणेशाने. पुन्हा एकदा त्या चेंडू एकदा पण पूर्ण दुसरा जायचा प्रयत्न करतोय. काय उत्कृष्ट असं थ्रो बघायला मिळतो आणि धावचीत
ए यश खाली बस.
इथे धावचीत बघायला मिळतो. फक्त एकच रन आणि एका धावावर धावसंख्या ती 14.
14.
जिंकण्यासाठी 15 धावांचं आव्हान आणि मी विनंती करतो
अरे त्याला खेळा वाटत, तुम्ही खेळत खेळत नाही का तो प्लेअर करतो तुम्ही एक काय
मी विनंती करतो प्रशांत पाटील यांचे गावचे विलास पाटील
ए रुद्र, तो नव्हता खेळणारा, तो होता ना खेळणारा.
यांनी
15 करायचे. ए रुद्र, बॅट ठेव इथं. ए बॅट ठेव इथं.
मी प्रशांत पाटील यांना विनंती करतोय की आमच्या गावचे युवा उद्योजक तसेच माजी सरपंच चेतनजी पाटील यांचं इथे स्वागत होताना चेतनजी पाटील यांना विनंती आहे की आपण पुढे यायचं.
15 वाजे 15.
ए गोट्या केले आता 6 वाजता लगेच 500 देतो.
मी गोट्या नाही का?
माजी सरपंच चेतनजी पाटील यांना विनंती आहे
खतरनाक फिल्डिंग.
आपलं स्वागत समारंभ
कुरुंचा गोट्या काय ते स्माईल.
विनंती करतोय की विपुल पाटील करतोय की आमच्या गावचे माजी सरपंच चेतनजी पाटील तसेच संतोषी गव्हाळे मेगा स्वागत समारंभ बघायला मिळतो.
चाल रे अजून एकदा. हे जरा
समारंभ आगळा वेगळा समारंभ पाहायला मिळतो आपल्याला. माजी सरपंच चेतन पाटील, माजी सरपंच विलास पाटील, उद्योजक रवींद्र गव्हाळे, रवींद्रजी Bhoir, Sunil Patil, Abhinav Patil, Santoshji Gavhale, Barku Bhoir.
Incoming call from Kaluram Mama identified by Truecaller.
ए माझा मोबाईल तुझ्याकडे.
पंचांनी मॅच लवकरात लवकर सुरू करायची आहे. पंचांनी मॅच लवकरात लवकर सुरू करायची आहे. आणि गोट्या बॉय गोट्या यांना एक सुवर्ण संधी. गोट्या म्हणजेच विपुल भोईर यांच्यासाठी प्रत्येक षटकारात विपुल पाटील यांच्याकडून 500 रुपये आणि एक बघणाऱ्या प्रेक्षकांसाठी एक सुद्धा सुवर्ण संधी.
प्रशांत भाऊ, ए प्रशांत भाऊ,
जे कोणी षटकारच्या बाहेर झेल घेणार त्यांना अभिनव पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. आयवा झेलसाठी 100 रुपये पारितोषिक अभिनव पाटील यांच्याकडून.
15 14 टार्गेट आहे.
पहिले चेंडू ऋषी यांचा निर्धाव असा चेंडू, सबमरीन डिलिव्हरी. चेंडू कोणत्या प्रकारची असले नाही, ज्या प्रकारे टाकला त्याच प्रकारे खालच्या खाली निघून गेला आणि सोपान यांच्या बॅटीला काही तेवढं स्पर्श सुद्धा करू शकला नाही. निर्धाव असा चेंडू.
लो आपटला.
आता मात्र ऑप्टिकलला चेंडू आणि पाहूया झेल होतोय की षटकार. आणि आयवा झेल ऋषिकेश यांच्याकडून.
तो चेंडू खाली टाकला तो सोपा निर्णय आणि षटकार. दोन जिंकण्यासाठी अजूनही 9 धावांची गरज. पटवला चेंडू पूर्णपणे गॅपमध्ये, परंतु काही उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं आपल्याला waveghar संघाकडून.
हो, केला केला.
डिक्लेअरच्या आतमध्ये गेलं तर खरोखर पेनल्टी देण्यात येईल तुम्हाला. दक्षता घ्यायची आहे. पुन्हा यॉर्कर करण्याचा चेंडू कुठे एक धाव पूर्ण करेल.
आणू. ए, आणू.
जर आपण लाईनच्या आतमध्ये गेलात तर 5
नऊ झालं ना?
हा, 9 रन.
4 बॉल.
संख्या झाली होती 9.
9 9 9.
जिंकण्यासाठी अजूनही
एक मोठा फटका गणेशांच्या बॅटमधून. यश.
ऑफसाईडला मारलेला चेंडू, परंतु क्षेत्ररक्षकाच्या हातात आणि तो पहिला गडी गारद गणेशाच्या रूपाने. पहिला धक्का
गणेश. सुमित.
सुमित. बिंदास खेळ, बिंदास खेळ.
लगेच तुला 500.
Last ball, last.
पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू.
शेवटचा बॉल.
ए, साईडला ना.
पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू आणि उत्कृष्ट पटवलेला चेंडू. विजयी फटका करता राहिला आणि 2 धाव पळून पूर्ण 2 धावांबरोबर धावसंख्या होत होती
Incoming call from Kaluram Mama identified by Truecaller.
धावसंख्या 11.
11. जिंकण्यासाठी अजूनही 4 धावांची गरज. 6 चेंडू आणि 4 धावा.
वा वा, काय मॅच झालेली आहे. One side.
Match आता Kurund संघाकडे झुकताना आणि जर पाणी घेऊन जाताना आणि संघाचं पाठबळ वाढवताना गोट्या.
हातात येऊन जा, हातात, ए हातात, हातात येऊन जा.
तो एकच आहे.
कोंडल नाही ते, कोंडल तो.
दोघं येतो ना गद्दर खपले.
त्यांचा सामना लवकरात लवकर सुरू करतो. अंधार झाला तर याला दोन्ही संघ जबाबदार राहतील, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. आणि इथे पाणी घेऊन जाताना आणि संघाचं पाठबळ वाढवताना बड्डे बॉय गोट्या, ज्यांच्या नेतृत्वात आज संघ खेळताना आणि उत्कृष्ट अशी कामगिरी करताना बड्डे बॉय गोट्या
तू बघ गोट्या. अरे त्याच्या असते मस्त क्लिअर भेटली असती, सगळा भेटला असता.
बापू गाड्या दादा.
जाम विचार मागतो ती.
ए बंद आहे आनंद आहे, बंद आहे.
हॅलो बापू, हॅलो. माईक बंद आहे गोट्याचं. दादा बर्थडे पण आहे दादा.
आणि बड्डे बॉय गोट्या यांच्याकडून एक सुवर्ण संधी.
हॅलो.
जर कुरुंद संघ फायनलसाठी निघाला तर सांगाल त्या हॉटेलवर फार्म हाऊस म्हणजे अर्धा किलो चिकन, 2 किलो बटाटी. आणि पोचवला चेंडू, विजय फटका ठरतोय काय? आणि विजय फटका आणि कुरुंद संघ ठरतोय पहिला फायनलिस्ट.
तो साधन बघ साधन, तो साधन बघ साधन बघ, तो साधन बघ साधन, तो साधन बघ साधन, तो साधन बघ साधन, तो बघ.
उत्कृष्ट अशी कामगिरी दिवसभरात केलेली ती. साधारण प्लेअर नक्की कोणत्या संघात तोच कळत नाही. आणि विजय टंगे सर तो कुरुंद संघ
Sopan man of the match.
दिवसभर उत्कृष्ट अशी कामगिरी केली ती कुरुंद संघाने. आणि waveghar संघाने सुद्धा आज दिवसभर जी उत्कृष्ट कामगिरी केली त्यांचे सुद्धा खूप खूप कौतुक. तुम्ही आमच्यापर्यंत आलात, इथे खेळलात, उत्कृष्ट असा खेळ दाखवला, शिस्तबद्ध असा खेळ पाहायला मिळाला आपल्याला waveghar संघाकडून. सुंदर अशी दिवसभराची खेळ राहिली. ऋतिक तसेच ऑलराऊंडर परफॉर्मन्स राहिला दोघांकडून, ऋतिक सुद्धा आणि ऋषी उत्कृष्ट असा खेळ दाखवला दोघांनी सुद्धा.
Sopan Sopan
आणि या मॅचचे man of the match player ठरतोय तो.
चला रे खेळा आपल्या आता.